मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे राज्य सरकारी कर्मचारी राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात दिनांक 30 मे 2025 रोजी निर्गमित करण्यात आले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. बातमीचे टायटल आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात तीन मोठे शासन निर्णय निर्गमित, नवीन अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक 31 मे 2025 या संदर्भामध्ये शीर्षक आहे राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात 30 मे 2025 रोजी निर्गमित करण्यात आले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. चला तर पाहूया, करूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे महत्त्वपूर्ण तीन शासन निर्णय राज्य सरकारकडून निर्गमित करण्यात आले शासन निर्णय. कोणत्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित झाले, या शासन निर्णयाचा काय परिणाम होणार आहे, या शासन निर्णयाच्या संबंधात सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक 30 मे 2025 रोजी निर्गमित झाले. या संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहोत. शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर करूया पुढील प्रमाणे. शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका व ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. दिनांक 30 मे 2025 रोजी राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. शासन निर्णय क्रमांक 1, नियुक्त्या रद्द करून बदलीने पदस्थापना संदर्भामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन वरील अधिकारी कर्मचारी यांच्या नियुक्त्या रद्द करून त्या बदलीने त्यांची पदस्थापना देण्याबाबत कृषी व पदुम विभाग मार्फत 30 मे 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. शासन निर्णय क्रमांक 2, विभागीय पदोन्नती समितीची पुनर्रचना या संदर्भामधला असून शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक 30 मे 2025 रोजी शासन निर्णयातील गट अ व गट ब पदावरील पदोन्नती देण्यासाठी गठीत केलेल्या विभागीय पदोन्नती समितीची पुनर्रचना करण्याबाबत दिनांक 24/3/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि सदर शासन निर्णयात ज्या जागी गट अ व गट ब असे नमूद करण्यात आले त्याऐवजी केवळ गट अ असेच वाचावे अशा प्रकारचे शुद्धीपत्रक केलेले आहेत. ही बाब नमूद करण्यात आलेली आहे. शासन निर्णय क्रमांक 3 थकीत वेतन अदा करण्याच्या संदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. तो शासन निर्णय आपण पाहूया. थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 30 मे रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार विशेष शिक्षकास त्यांच्या नियुक्तीच्या दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023 पर्यंतच्या कालावधीत करण्यात आलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्याकरिता रुपये 29,27,327 रुपये अक्षरी 29,27,327 इतके रुपये हे वितरित करण्यात आले आहे. इतका निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि सदर शासन निर्णयानुसार त्यांना मान्यता दिली आहे. या तिन्ही शासन निर्णयाच्या GR link here येथे क्लिक करा. येथे निळी जी रेषा दिसते आहे ही या बातमीची एक लिंक आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. तेथून आपण क्लिक करून हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता, PDF करू शकता किंवा घेऊ शकता आणि वाचू शकता. PDF हा आपण स्वतः डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून घ्यावा. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी ही माहिती Active Education YouTube चॅनलने व्हायरल केली आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.